बँक म्हणजे सर्वसामान्यांपासून मध्यम तसेच मोठमोठ्या व्यापाऱ्यांच्या आर्थिक उलाढालात अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणारी एक संस्था. आपल्या सेवेच्या जोरावर असंख्य बँकांनी ग्राहकांची विश्वासार्हतेच्या जोरावर आपली सेवा अर्पण केली. त्यापैकीच एक युनियन बँक ऑफ इंडियाच्या सिन्नर शाखा येथे बँकेचा एकशे दोनावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बँक म्हटले की ग्राहकांची विश्वासार्हता अतिशय महत्त्वाची ठरते. याच विश्वासाच्या जोरावर युनियन बँक ऑफ इंडियाने आपल्या सेवेचे सुमारे एकशे दोन वर्ष पूर्ण केले असून नुकतेच बँकेने सिन्नर शाखेत एकशे दोनावा वर्धापन दिन साजरा केला. त्यानिमित्त बँक ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सजवण्यात आली होती. बँकेत केक कापून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यानंतर मिठाईचे वाटप करण्यात आले. बँकेने दिलेल्या सेवेमुळे समाधानी असलेल्या ग्राहकांपैकी बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्तात्रय गोसावी यांनी बँकेस वर्धापन दिनानिमित्त भेट देत सर्व बँक कर्मचारी यांचा सन्मान करत पुढील वाटचालीस सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी सिन्नर शाखेचे मॅनेजर अमित दानी, कृषी अधिकारी अर्चना पाटील, येथील कर्मचारी राजाराम जोंधळे, शिवाजी शिंदे, गोविंद बोडके, भरत डोंगरे, राहुल खांदोडे, राजेंद्र जगताप आदींसह बँकेचे खातेदार अतुल अग्रवाल, वामन रोडे, दत्तात्रय गोसावी आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज अकरा नोव्हेंबर दोन हजार वीस आमच्या युनियन बँकेला आज एकशे दोन वर्ष पूर्ण झाले आणि आम्हाला सगळ्यांना खूप सार्थ अभिमान आहे की आम्ही ह्या ऑर्गनायझेशनचा एक भाग आहे. आणि मी मला इथे येऊन जवळजवळ एक दोन वर्ष झाले, पण इथले ग्राहक व वगैरे सगळे खूप छान आहेत आणि आम्ही अशी उत्तरोत्तर अशीच प्रगती करत राहू, सगळ्यांना सेवा देत राहू एवढी आशा आहे. आणि सिन्नरकरांचे पण आम्हाला खूप सहकार्य लाभतं, त्याबद्दल आम आम्ही त्यांचे हार्दिक धन्यवाद करतो.
नमस्कार. आज अकरा नोव्हेंबर दोन हजार वीस आज आमची युनियन बँक ही एकशे एक वर्ष पूर्ण करून एकशे दोन दोन व्या वर्षात पदार्पण करत आहे. तर जसं आम्हाला आजपर्यंत सर्व ग्राहकांचं सहकार्य लाभलं, तसंच यापुढेही तसं सहकार्य लाभू द्या अशी मी विनंती करतो आणि सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो माझ्या. धन्यवाद.
आज युनियन बँकेच्या एकशे एक वर्ष कम्प्लिटेशनच्या निमित्ताने आज इथे जो कार्यक्रम साजरा केला केला केक कटिंग झालं आहे, प्रत्येकाला शुभेच्छा दिल्या गेल्या आहेत. हा खरोखरच एक आनंदाचा उत्सव आहे. आज एकशे एक वर्ष ज्यावेळेस पूर्ण झाला, मी एक या कश युनियन बँकेचा एक ग्राहक आहे, त्या हिशोबाने मी या सर्वांचं अभिनंदन तर करतोच करतो, पण ज्या पद्धतीने नाव आहे युनियन, या युनियनच्या हिशोबानेच हे सर्वजण काम करत असतात आणि एक युनिटीने हे काम ज्या पद्धतीने ग्राहकांना सेवा देत असतात, त्यामुळे जो टीमवर्क यांचा तयार होतो, त्यामुळे आम्ही ग्राहक वर्ग यांच्यावर नक्कीच खूप खुश आहोत. आणि यांनी ज्या पद्धतीत काम करतायत, गव्हर्नमेंट बँकेमध्ये जर जनरली आपण बघितलं तर सर्व्हिस भेटत नाही हे प्रत्येकाचीच ओरड असते, पण युनियन बँक ही अशी बँक आहे का इथे युनियन नावानेच सर्व्हिस पण मिळते आणि युनियन नावाप्रमाणेच टीमवर्क पण आहे. त्यामुळे अशीच त्यांचं टीमवर्क नेहमी राहो आणि अशीच आम्हाला नेहमी यांचं सहकार्य लाभत राहो. आणि या निमित्ताने आज एकशे एक वर्ष ज्यावेळेस पूर्ण झालेत यांना अशी शुभेच्छा देतो, अशीच प्रगती यांची राहो.